आहे.
आपलं सगळ्यांचे स्वागत आहे.
त्यानंतर महसूल मंत्र्याकडे आपलं विषय, या सगळ्या महसूल सेवकाचे जे काही प्रश्न आहे ते अत्यंत जेन्युइन आहे आणि ते प्रश्न सुटले पाहिजेत. या मताचा मी आहे आणि तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. विश्वास मी त्या दिवशी पण दिला, आज पण देतोय. मी असेंब्लीमध्ये सुद्धा यांना सडक पडक करून सोडेल, जर हा प्रश्न सुटला नाही तर. सगळा हिशोब गणित काढलाय, काय खर्च होतो आहे. त्यांना शक्तीपीठाला 1 लाख कोटी खर्च करायला पैसे आहेत, पण कर्मचाऱ्यांना स्वतःच्या आणि महसूल कर्मचारी हा सेवक आहे, कोतवाल आहे, हा तर गाव पातळीवरचे आणि सगळी कामं ते हाच करतोय. आता निवडणुका आहेत ना, म्हणजे कलेक्टर येऊन फिरले अशी व्यवस्था आपण करू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही त्यामध्ये पूर्ण लक्ष घालून आहोत. ही सगळे तुमचे मंडळी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मला वाटतं आजचा सहावा दिवस, त्यांची काळजी घ्या. पण हे आंदोलनची धड तुम्ही उभी केली, त्यामध्ये यश नक्की मिळेल हा विश्वास आहे.
बघू शकता मित्रांनो, आता महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाला विजय भाऊ वडेट्टीवार यांनी आताच नेमकी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते महसूल सेवकाचा मुद्दा धरून बसणार आहे. आणि आतासुद्धा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र महसूल सेवकाला यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि काय काय कामं केली या महसूल खात्यामध्ये हे सगळं त्यांनी सांगितलं आणि महसूल सेवकाला न्याय मिळेल, ते मंत्रिमंडळापर्यंत याची गोष्ट घेऊन जाईल, हे त्यांनी त्यांच्या भाषणादरम्यान सांगितलं. धन्यवाद marathi_ishad सोबत जुळल्याबद्दल.
बरेचसे मंत्री इथे येणार आहेत. काही लोकांशी बोलणं चालू आहे, काही बोलणं झालेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये मी नक्कीच तो प्रश्न उपस्थित.